DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात रविवारी रात्री साडेसात आठच्या दरम्यान मोठा अनर्थ टळला. नवदेवीच्या दर्शनासाठी वसई येथून आलेल्या महिला भाविकांना घेऊन जाणारी बस चरी परिसरात डहाणू चरी वानगाव मार्गावर रस्त्यावर आलेल्या पुराच्या पाण्यात अडकून पडली. या बसमध्ये एकूण सोळा महिला भाविकांसह चालक अडकून पडले होते. मात्र स्थानिक रहिवासी, डहाणूचे आमदार विनोद निकोले, एनडीआरएफ पथक आणि प्रशासनाच्या तत्परतेमुळे सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. संतोषी मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची ही बस चरीजवळ पोहोचताच मुसळधार पावसामुळे रस्त्यावर साचलेल्या पाण्यात अडकली. पाण्याचा प्रवाह वाढल्याने बस हलवणे अवघड झाले आणि प्रवाशांमध्ये घबराट निर्माण झाली. तातडीने घटनास्थळी पोहोचलेल्या स्थानिक नागरिकांनी प्राथमिक मदत कार्य सुरू केले. त्याचवेळी आमदार विनोद निकोले व एनडीआरएफ पथकाने घटनास्थळी दाखल होत बचाव कार्य हाती घेतले. काही वेळातच सर्व भाविकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र भाविकांचा जीव वाचवण्यासाठी प्रशासनाने दाखवलेली तत्परता आणि स्थानिकांचा सहभाग यामुळे मोठा अनर्थ टळल्याचे सांगण्यात येत आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
हा साहेब.
हा हा मी आमदार बोलतो निकोले.
हा साहेब, बोला ना.
हा, आपले सर्व कार्यकर्ते आहेत ना तिथे चरीला?
हो साहेब, आपले सीपीएमचे पण काही कार्यकर्ते आहेत, आपल्या नगरपालिकेची पण टीम आहेत.
हा
आता पोलीस पण सगळे आले, आता जस्ट आले.
हा आता मी हा, हॅलो हॅलो, ऐक ना, तहसीलदार साहेबांना पण फोन केला, तहसीलदार साहेब पण तिथे आलेत.
अजूनपर्यंत आपण लोकांना काढलंय. हा. चालतील.
मी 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 वसईला गेलो होतो, मी सुद्धा तिकडनं येतो, तर गंजाडला पाणी भरले, आता धुंदलवाडीवरून येतो, तिकडे पण पाणी भरलेलं आहे.
हो साहेब.
हा, बाकी सर्वांना पाठवलेलं आहे. आणि चरीच्या चरीच्या सरपंच त्यांनी मला फोन केला होता, त्यांना पण सांगितलं की तहसीलदारांनी लगेच पाठवतो. आणि आपले सर्व कार्यकर्ते आपले सर्व कार्यकर्ते तिथे पाहिजेत.
हो साहेब.
हा, सर्व लोकांना काढून घ्या आणि नंतर मग ते बसच्या नंतर बघू आपण, पहिले ते आतमध्ये जे लोक आहेत त्यांना सर्वांना काढून घ्या.
नक्की साहेब, आतापर्यंत आपले बारा झाले, हे आता तीन झाले.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आता तीन राहिले का?
आता हो, आता फक्त तीनच राहिले आतमध्ये.
हा, तर मी तहसीलदारांशी बोललोय.
अच्छा अच्छा.
आणि आपले सर्व कार्यकर्ते कार्यकर्ते तिथे ठेवा जोपर्यंत लोकांना काढत नाही तोपर्यंत.
हो सर, आहेत सर्व.
हा, ठीक आहे, ठीक. आणि काय झालं की नंतर म्हणजे सर्व काढले की मला परत फोन करा, तोपर्यंत मी पोहोचेन.
नक्की नक्की करतो साहेब.
हा, ठीक, चालेल.
नेमकी घटना घडली म्हणजे आठ सा साडेसात ते आठच्या दरम्यान ती बस आली, तेव्हा इकडचे ग्रामस्थ रिक्षा घेऊन आलेले, तर त्यांनी सांगितलं की पुढे जाऊ नका, ते देवदर्शनासाठी संतोषी इथे जात होते असं प्रथमदर्शनी माहिती पडलं. तर तरी त्यांनी त्या त्यांनी आतमध्ये घेतली पूर असल्यामुळे तरी, आणि ते मध्येच अडकले.
मग यानंतर काय तुम स्थानिकांनी कशी मदत केली?
त्यानंतर आम्हाला आमच्या गावातल्या पोरांनी मेसेज टाकला की तिथे बस अडकली, त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलो ग्रामस्थ आणि दोर घेऊन कंपाऊंडच्या कडेकडेला बांधला दोर आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर पाण्याचा फोर्स जोराने येऊ लागला, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो एक तास. तोपर्यंत ते झाडावरती चार महिला तिथे थांबवल्या, दुसऱ्या बसमध्येच होत्या.
आता सध्या त्यांची सध्या सगळ्या महिला सुखरूप आहेत का?
हां, त्याच्यानंतर सर्व एन डी आर एफची टीम वगैरे आली, सर्व पोलीस फोर्स आले आणि त्यानंतर त्यांची पण मदत घेतली आम्ही आणि त्यांना सर्वांना सुखरूप काढले.
ओके.
आज सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास चरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक अ, टेम्पो ट्रॅव्हलर, एक ड्रायव्हर आणि सोळा महिलांनी भरलेली गाडी अ, चरी पारसपाडाच्या पुलावरून आशागडच्या दिशेने अ, देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल वन वन टूला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित अ, गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर अ, डहाणू पोलीस स्टेशन अ, चे पी आय पवार तसेच S D P O Ankita Kanse व वानगावचे पोलीस स्टेशन अ, इन्चार्ज पाचपुते तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले. त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप आप अ, गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर अ, उदार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व सोळा महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. Fire brigade, S D R F, Palghar police तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. सर्व सोळा महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यापैकी एका महिलेचं अ, वय जास्त असल्याने रेस्क्यू दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील पी एच सीमध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील रेस्क्यू रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर पुढील अ, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
सर, जिल्ह्याभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेत, जनतेला काय आवाहन कराल?
अ, जनतेला या सर्व पावसा जे काही रेड अलर्टमध्ये पालघर पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे, त्यामध्ये जनतेला एक आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे तिथून आपले वाहनं अ, कृपया त्यात पाण्यात टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे. आणि आता वि विजाई कडकडाट फार जास्त पडतोय, तर पाऊस पडत असताना शक्यतो अ, जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे, तसेच अ, तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर त्वरित अ, प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा डायल एकशे बाराला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची, आपल्याला त्वरित मदत मिळेल आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं अ, काटेकोर पालन पालन करायचं.